शिंदे सेनेत फूट पडल्यानंतर जे एकनाथ शिंदे पाहायला मिळाले होते किंवा मुख्यमंत्री झाल्यानंतर जे एकनाथ शिंदे पाहायला मिळाले होते ते एकनाथ शिंदे आता devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यापासून दिसत नाहीयेत. अर्थात दरम्यान अशा काही घटना घडल्यात ज्या घटनांमुळे देखील शिंदेंवर त्याचा प्रभाव पडला अशी शक्यता अनेकदा वर्तवली जाते. पण आपण गेल्या काही दिवसांपासूनच एकंदरीत घडामोडी जर पाहिल्या तर एकनाथ शिंदे यांचा राजकीय कॉन्फिडन्स पुन्हा एकदा बूस्ट झालाय असं दिसतंय किंवा मग त्याला असंही म्हणता येऊ शकतं की कुठे ना कुठे ते devendra fadnavis यांना आता फारसं महत्त्व देत नाहीयेत. म्हणजे ते अनेक ठिकाणी बैठकीला उपस्थित राहत नाहीयेत, कुठेही नमती भूमिका घेत नाहीयेत असं बोलल्या जातंय. पण आता अचानकच अशा कोणत्या गोष्टी घडल्या की ज्याच्यामुळे जे एकनाथ शिंदे devendra fadnavis यांच्या शब्दाबाहेर जात नव्हते तेच एकनाथ शिंदे फडणवीसांचं काहीही ऐकायला तयार नाहीयेत. त्याच गोष्टींच्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मुळातच एकनाथ शिंदे यांच्यामध्ये होत असलेला हा बदल समजून घेण्यासाठी आपल्याला काही मुद्द्यांचा आढावा घ्यावा लागेल. यातला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुंबईची महानगरपालिका. आगामी काळात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत आणि मुंबईत आपली सत्ता यावी, महानगरपालिकेवर आपलं वर्चस्व राहावं यासाठी प्रत्येकच पक्ष रणनीती आखतोय. कारण मुंबईची महानगरपालिका हातात येणं कोणत्याही पक्षासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण ती देशाच्या आर्थिक राजधानीची पालिका आहे, सोबतच महाराष्ट्राची राजधानी सुद्धा आहे. पण इथला जो मतदार आहे तो शिवसेनेच्या पाठीमागं आतापर्यंत तरी भक्कमपणे उभा राहिलेला आपल्याला दिसतो. अर्थात लोकसभा, विधानसभा या दोन्ही निवडणुकांमध्ये थोडीशी समीकरणं खालीवर झाली असली तरी स्थानिक पातळीवरच्या राजकारणात म्हणजेच नगरसेवक निवडताना इथला मतदार हा शिवसेनेकडे वळतो. आता इथं मुद्दा उपस्थित होतो की नेमक्या कोणत्या शिवसेनेकडे तो वळतो. आता शिवसैनिक हा दोन्हीकडे विभागला गेला आहे, त्यामुळे महाविकास आघाडीला ठाकरेंची तर महायुतीला शिंदेंची गरज आहे. अशा परिस्थितीत दोन्ही ठिकाणी शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर ही मोठ्या प्रमाणात वाढलेली असणार आहे. कारण निवडणुकीत यशस्वी व्हायचं असेल तर शिवसेना हे नाव सोबत असणं मुंबईच्या बाबतीत तरी गरजेचं आहे. हीच गोष्ट आता एकनाथ शिंदे यांनी हेरली असावी आणि याच गोष्टीमुळे त्यांचा जो कॉन्फिडन्स आहे तो वाढलेला दिसतोय अशी एक चर्चा सुद्धा वर्तवली जाते. यातला दुसरा मुद्दा म्हणजे शरद पवार. विधानसभेच्या निवडणुकीतही एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांच्या राजकीय संबंधाविषयी चर्चा झाल्या. म्हणजे प्रत्यक्ष शरद पवार गट आणि शिंदे गट या दोघांचे उमेदवार एकमेकांच्या विरुद्ध फार कमी ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. त्याच्यानंतर शिंदे से बैर नहीं, फडणवीस तेरी खैर नहीं हे एक वाक्य मधल्या काळात गाजलं. त्यामुळे गरज पडली तर शरद पवार आणि एकनाथ शिंदे हे समीकरण कधीही राजकारणात एकत्र येऊ शकतं असं बोललं जातंय. विशेष करून गेल्या 4-5 दिवसांपासून एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांच्यातल्या भेटी, साहित्य संमेलनात शरद पवारांच्या हस्ते दिलेला पुरस्कार याबाबत अनेक चर्चा झाल्या. त्यानंतर एकनाथ शिंदेचे काही महत्त्वाचे नेते शरद पवारांची भेट घेतात, विविध विषयांवर चर्चा करतात. या सगळ्यांमुळेच आगामी महानगरपालिकेमध्ये शरद पवार हे एकनाथ शिंदे यांना ताकद पुरवू शकतात असंही बोलल्या जाते. एकंदरीतच काय तर शरद पवारांचा आतून पाठिंबा हा एकनाथ शिंदे यांना मिळतोय.
असं सध्या तरी दिसतंय. आता अर्थातच शरद पवार पाठीमागे असल्यामुळेही eknath shinde यांचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे अशी चर्चा सुरू आहे. त्यातला तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठा मास लीडर. eknath shinde यांनी कॉमन मॅन म्हणून आपली प्रतिमा तयार केली आहे. त्यातल्या त्यात ते मुख्यमंत्री असताना मराठा समाजाच्या प्रश्नासंदर्भात त्यांनी घेतलेली भूमिका असेल किंवा तो संवेदनशील प्रश्न त्यांनी ज्या पद्धतीने हाताळला ते असेल, त्यामुळे मराठा समाजाचा मास लीडर म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातंय. आता आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा विमुख नेता उदयाला येऊ शकतो आणि राजकीय पातळीवर तो यशस्वी देखील होऊ शकतो असा एक अंदाज अनेक जण लावतायत. त्याच्यामुळेच कदाचित आपली ही प्रतिमा आणखीन प्रबळ करण्यासाठी त्यांनी कम्फर्ट झोन सोडून आपलं स्वतःचं अस्तित्व पुन्हा भक्कम करण्यासाठी आता ही भूमिका घेतली आहे असं दिसतंय. खरं तर दुसरेही काही अनेक कारणं आपल्याला यामध्ये सापडतील. म्हणजे महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मुळातच गृह खातं शिंदेंना आपल्याकडे पाहिजे होतं, ते त्यांना मिळालं नाही. त्यांना उपमुख्यमंत्री व्हायचं नव्हतं तरी त्यांना ते स्वीकारावं लागलं. पालकमंत्री पदासंदर्भात अनेक ठिकाणी त्यांची भूमिका समजून घेण्यात आली नाही. म्हणजेच एकंदरीत सगळे निर्णय त्यांच्यावर लादण्यात आले. इतकं सगळं होऊनही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांसंदर्भात भारतीय जनता पक्ष राज ठाकरे यांच्याशी संपर्क वाढवण्याचा प्रयत्न करतोय. याचाच अर्थ शिंदेंना कॉर्नर करण्याचा त्यांचा प्रयत्न असू शकतो अशी चर्चा आहे. म्हणूनच जर आता आपण आपली भूमिका घेतली नाही तर आगामी काळात देखील आपल्यावर असेच निर्णय लादण्यात येतील. म्हणून आता वेगळी आणि कणखर भूमिका घ्यावी लागेल. या अनुषंगाने कदाचित ते आता Fadnavisांचे कोणतेही निर्णय आपल्यावर लादून घेत नाहीयेत. आपण जे मुद्दे पाहिलेत त्या मुद्द्यांनुसार तरी eknath shinde यांचा राजकीय कॉन्फिडन्स पुन्हा एकदा परत आलाय आणि ते महाराष्ट्राच्या राजकारणात त्याच ताकदीने कमबॅक करताना दिसतायत. पण या व्यतिरिक्त असे कोणते मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांमुळे eknath shinde Fadnavis यांना आता फारसं सिरियसली घेत नाहीयेत असं तुम्हाला दिसून येतं, ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.